Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज शिर्डी दौऱ्यावर आहेत. त्यांच्या स्वागतासाठी शिर्डीत जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे देखील सध्या शिर्डीत आहेत. आज सकाळी अकरा वाजता साई दर्शनाने अमित शहाच्या दौऱ्याची सुरुवात झाली आहे. त्यानंतर लोणी येथे कारखान्याच्या नूतनीकरणासह पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण आणि शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मात्र या कार्यक्रमापूर्वी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. आता यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह हे सध्या शिर्डीत मुक्कामी आहेत. काल रात्री ते शिर्डीत दाखल झाले. यानंतर राज्यात राजकीय घडामोडी आणि प्रशासकीय बैठकांना वेग आला आहे. शिर्डी विमानतळावर दाखल झाल्यानंतर लगेचच अमित शाह यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यासोबत बंद दाराआड महत्त्वाची चर्चा केली. साधारण पाऊण तास ही बैठक सुरू होती. यामुळे आता राज्यातील राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज रविवारी शिर्डी दौऱ्यावर आले आहेत. मात्र अमित शाह यांच्या दौऱ्याआधीच शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे, मनसेचे तालुका प्रमुख अनिल गायकवाड यांच्यासह एका सामाजिक कार्यकर्त्याला नगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. चंद्रपूर जिल्ह्यात दुर्गा देवी विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान अचानक जने जनरेटरचा मोठा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन महिलांसह सात जण जखमी झाले आहेत. वरोरा तालुक्यातील विसलोन गावातील ही घटना घडली आहे. घटनेतील दोन गंभीर जखमींना चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परदेशात फरार असलेल्या गुंड निलेश प्रकरणाने पुण्यात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. घायवळने पळ काढण्यापूर्वी पासपोर्टवरील नाव बदलण्याचा आरोप आहे. त्याच्या पलायनामागे कोणाचा राजकीय आश्रय आहे का, हा प्रश्न आता जोर धरत आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी धक्कादायक दावा करत म्हटलं आहे की कोथरूडचे आमदार आणि भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्यापर्यंत थेट संदेश पोहोचत होते.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे शहरात दहशतवादी हल्ल्यासारख्या गंभीर घटनांचा सामना करण्यासाठी पोलिसांची तयारी कितपत आहे हे तपासण्यासाठी पुणे शहर पोलिसांनी शुक्रवारी विविध ठिकाणी मॉक ड्रिल्स केल्या. विमान अपहरणापासून गर्दीच्या रस्त्यावरील स्फोटांपर्यंतच्या परिस्थितींसाठी या सराव चाचण्या घेण्यात आल्या. शहरातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात शनिवारी पहाटे दहशतवादी हल्ल्याचा डमी सीन तयार करून मॉक ड्रिल करण्यात आलं. पुणे पोलीस, केंद्रीय सुरक्षा यंत्रणा, बॉम्ब स्क्वॉड तसेच आपत्कालीन प्रतिसाद पथक यांच्या संयुक्त सहकार्याने ही सराव चाचणी राबवण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे सोलापूरचे जिल्हा प्रमुख आणि शिंदेचे ओएसडी मंगेश चिवटे यांचे बंधू महेश चिवटे यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला होता. त्या हल्ल्याचा आरोप चिवटेंनी शिवसेनेचे नेते दिग्विजय बागल यांच्यावरती केला होता. त्यानंतर बागल यांनी याबाबत खुलासा केला आहे. हा हल्ला त्यांच्या वैयक्तिक आर्थिक व्यवहारातून झालेला होता. बागल परिवाराचा याच्याविषयी कोणताही संबंध नाही, असा खुलासा करमाळ्यातील शिवसेनेचे नेते दिग्विजय बागल यांनी केला आहे. राज्य सरकारने दोन ऑक्टोबरच्या आरक्षण संदर्भात काढलेल्या शासन आदेशाबद्दल कालच्या बैठकीत सरकारने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाहीये. दहा ऑक्टोबर पर्यंत राज्य सरकारचे दोन सप्टेंबरच्या प्रशासन आदेशामधील वगळलेला पात्र शब्दाबद्दल निर्णय घेतला नाही तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. जर दोन सप्टेंबरच्या शासन आदेशाच्या विरोध बोलणाऱ्यांना विरोध करा असे जर मनोज जरांगे यांचे म्हणणे असेल तर मनोज जरांगे यांच्या हातात ए के सत्तेचाळीस द्या आणि ओबीसी समाजाचा खात्मा करायला सांगा. म्हणजे आता आम्ही आमच्या आरक्षणाचे पण रक्षण करायचं नाही का, असा संतप्त सवाल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर दिनांक दोन ऑक्टोबर रोजी भंडारा शहरातील खाम तलाव येथील राणी लक्ष्मीबाई पुतळा संकुल परिसरात विश्व हिंदू परिषद भंडारा जिल्हा अखिल क्षेत्रीय समाज भंडारा व श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने एकावन्न फूट स्तंभावर भगवा ध्वज फडकवून शस्त्र पूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सनातन हिंदू धर्माचे प्रतीक असलेल्या ध्वजाची पूजा विश्व हिंदू परिषदचे जिल्हाध्यक्ष जॅकी रावलानी यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान जॅकी रावलानी व जिल्हा सहमंत्री प्रकाश पांडे, ठाकूर विनय सोलंकी आदींनी हिंदू धर्मात धैर्य निर्माण करण्यासाठी शस्त्रपूजांचे महत्त्व यावर उपस्थितांना संबोधित केले. कार्यक्रमाला अखिल क्षेत्रीय समाज भंडाऱ्याचे ठाकूर राजीव सिंह शक्करवार, ठाकूर ललित सिंग बाचिल, ठाकूर दलपत सिंह, ठाकूर विवेक सिंग बाचिल, विहिपचे शहराध्यक्ष कृष्णा हत्तीमारे, मनोहर हेडाऊ, आकाश बावनकुळे, हर्षल जवळकर, विनायक बावनकुळे, दीपक झंवर यांच्यासह श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी उपस्थित होते. भारत माताच्या आरतीने आयोजित कार्यक्रमाची सांगता झाली. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस भंडारा जिल्ह्यातील कायद्याच्या अंमलबजावणीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. अनिल चुन्नीलाल बेकर वय अडोतीस वर्ष व अक्षय दिनेश गुप्ता वय चोवीस वर्ष, दोघेही राहणार लाखनी, या दोन अट्टल गुन्हेगारांच्या हालचालींची गुप्त माहिती भंडारा स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना मिळाली की सदर दोन्ही अट्टल चोरटे हे मुद्देमाल विकण्यासाठी लाखनी येथील सोनार गल्ली येथे जात आहेत. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून लाखनी येथे पोहोचून दोघेही आरोपी दुचाकीने येताना पथकाला दिसून आले. दरम्यान पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी त्याचा पाठलाग करीत दोन्ही आरोपींना पकडून ताब्यात घेतले. चौकशी तपासात नऊ गुन्ह्यांची कबुली देत त्यांच्याकडून चोरी केलेल्या वस्तू असा एकूण आठ लाख नव्वद हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल कारवाईत जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींनी मागील तीन चार महिन्यात भंडारा जिल्हा व मध्य प्रदेशातील सिवनी आणि यवतमाळ जिल्ह्यात घरफोडी केल्याचे भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला चौकशी तपासात सांगितले. सदर कारवाई भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनात भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.